नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. गेल्या अनेक महिन्यापासून अशोक चव्हाण यांच्या कन्या राजकारणात एंट्री करतील अशाही बातम्या येत होत्या, तर त्या भोकर विधानसभा लढवतील असेही तर्क लावले जात होते. मात्र याला स्वतः अशोक चव्हाण किंवा श्रीजया चव्हाण यांनी कधीही पुष्टी दिली नव्हती. आज भोकरमध्ये नऊशे सव्वीस कोटीच्या विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी नागरिकांच्या आग्रहास्तव व पालकमंत्री गिरीश महाजन आणि अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत मंचावरून श्रीजया चव्हाण यांनी तुम्ही माझ्या आजी आजोबांना आणि आई वडिलांना आतापर्यंत साथ दिलात, आता मलाही तुम्ही आशीर्वाद द्या अशी भावनिक साद घालत आपण भोकर विधानसभा लढवणार असल्याचा या व्यासपीठावरून त्यांनी दावा केलाय. यावेळी नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून श्रीजया चव्हाण यांचे स्वागत केले. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी श्रीजया चव्हाण या व्यासपीठावरून बोलताना काय म्हणाले ते पाहूया. Bureau report, G K news, Bhokar, Nanded.
रक्षाबंधनच्या अगोदर ह्या महिलांना थोडंफार त्यांचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात आपल्या सरकारने, म्हणजेच महायुतीच्या सरकारने आज त्यांना रक्षाबंधनच्या अगोदर ओवाळणीचा आपलं म्हणून भावानी आपल्या महायुतीच्या सरकारने आपल्यापर्यंत हे पोहोचवलेले आहेत. शासनाचे कार्यक्रम होते दोन तीन दिवस अगोदर भोसी सर्कलला, पिंपळडोह सर्कलला आणि आपलं भोकरमध्ये झालेले आहेत. बरेच काही अशी योजना आहेत सरकारने आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. अकराशे विविध योजना होते, लाडकी बहीण म्हणावं, लाडका भाऊ म्हणावं, बळीराजाची योजना म्हणावं, तीर्थक्षेत्र आपले ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणावं, असे बरेच काही योजनाचं तिकडे प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे आणि तिकडे नोंदणी सुद्धा झालेली. त्यात सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करून भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानते. आणि योजना आपल्या सरकारने एवढ्या आपल्या सोबत आलेले आहेत. आज मी माझ्या आजोबाला जेव्हा पाहते आणि सर्व जेव्हा म्हणतात की जसं शंकराच्या जटेतून गंगा वाहते तसं आपल्या शंकरराव चव्हाण साहेबांनी आपल्या मतदारसंघासाठी विकासाची गंगा इथपर्यंत आणलेली आहे आणि आपल्या मतदारसंघात पाणीचा प्रश्न हा मिटवलेला आहे. आज आपण इथे ज्या भूमिपूजनसाठी आलेलो आहोत तिथे सुद्धा आपल्या गावाकडची पाणीची हा तहान सुद्धा मिटणार आहे. त्याच्याबद्दल मी साहेबांचे खूप खूप आभार मानते की आपल्या गावाकडच्या लोकांची ही अडचण तुम्ही दूर करण्याबद्दल खरंच आभार मानते. आपल्या सर्व गावकऱ्यांना माझी विनंती राहील, मी नवीन आहे ह्या सगळ्यात. आपल्या सर्वांचा साथ पाहिजे, आपल्या सर्वांचा आशीर्वाद पाहिजे. माझ्या आजी आजोबांचं, माझ्या आई वडिलांचं, आमचे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं साथ आमच्यासोबत आहे. आता आपल्याकडे आपला आशीर्वाद, आपल्या गावातल्या लोकांचा आशीर्वाद इथे मागायला आलेले. इकडे सगळे गावातले माझ्या मंडळींना माझा खूप खूप नमस्कार आणि खूप खूप बोलल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.